Govind Gomashe agriculture and culture या चॅनलमध्ये आज आपण अ, या ठिकाणी अ, जे पांगुळ असतात ग्रामीण भागामध्ये अ, मागण्यासाठी येतात, अ, ते कशा प्रकारे या ठिकाणी अ, आपली परंपरा जागृत ठेवतात, तर हे आता आपण तुम्हाला दाखवणार आहेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काय नाव तुमचं?
राम राम. माझं नाव शिवाजी नामदेव भोसले. मी राहणार भारती कॅम्प, परभणी जिल्हा, पूर्णा तालुका. माझ्या व्यवसायावर पर मी पिढीना पिढी चलूनपासून आली, तीन पिढ्यापासून मी ही व्यवस्था करतो. माझा धर्म अन्नदान, कपडे दान, पैसे दान, वस्त्रदान देतात. सालोसाल माझा धंदाही राहतो.
मोठ्या मोठ्या ना मोठ्या.
मी पिंगळ वासुदेव. माझ्या पहिले रात्री फिरत होतो, आता दिवसा फिरतो. आम्ही रोजच्या फिरतो, फिरी फिरी करीत करीत फिरत राहतो. बारा गाव आम्ही फिरत असतो. आमचा व्यवस्था हे राहतो. आमची व्यवस्था संपलं संपलं तर काही कारखाने ऊस तोडतो आम्ही. आमचा धंदा असा बरोबर चालू राहत असतो. आम्ही पिंगळ जोशी म्हणतात, आमचा समाज जोशी समाज.
बरं, आता तुम्हाला मानसन्मान वगैरे आहे का नाही खेळ्या म्हणजे लोक म्हणजे द- जेवढं पहिलं द- देत होते तसं द्यायला?
पहिल्यामध्ये आणि आतामध्ये लई फरक झालेला आहे.
बरं का?
पहिले लोक श्रद्धा चांगली होती, आता लोक वसवस करायले. पहिले लोक घराने नेऊन चहा पाणी पाजवीत होते. आता भावना लोकांच्या बाहेर बदलाल्या. लोक चोर म्हणाले, लुटमार करायले म्हणून दिवसा फिराले, म्हणून रात्री बंद केलं, म्हणून दिवसा फिरालो. पहिले रातच्या फिरत होतो, आमचं धर्म झाडावर राहत होते. आमचे पांगुळ म्हणून लोक आया मावल्या रातच्या पाऱ्यामध्ये आम्हाला खाली कपाट टाकत होते. आया मावल्या आणून देत होत्या त्यांच्या.
बरं, तुमची मागण्याची पद्धत कशी आहे आम्हाला सांग, दाखवून देता का?
आमची मागणी पर्यंत कुरमुड्यावाले.
हां.
कितीच कोटी देवाचे आम्ही नावं घेताव, गणगवळणी काही म्हणताव, लोकांचं मनोरंजन केल्यासारखं करताव. त्यांच्या खुशीनं आम्हाला लोक देतात. त्यांच्या खुशीनं काही कपडे लत्ते पैसे आदले देत असतात.
ए- ए- एक एक गाणं म्हणा की मग.
महादेवाचे गुणवंताचे नाव घेताव आम्ही. गजा गणपती मूळ मारुती चंद्र सूर्याच्या ज्योती देवाची आरती महादेवाची पार्वती कैलासपती शंभो शंकर महादेव हनुमंताचे गुण बालाजी महाराजाचे दान देव विठा माताला संता माताला चार चौघाचे असे नाव घेताव. त्या नावानं आमचं पोट चांदी भरिता, तुमच्यासारखे आधार करतात, तुमच्यासारखे देतात देवानं, तुमच्यासारख्यांना पडून आमची पिढी चालते. आतापर्यंत तीन पिढ्यापर्यंत आले आमच्या चलत. आता इथून पुढे लेकरा बाळाच्या हाताने आमच्या.
ते पहिले हा- हाका मारतो खालच्या आया बायानो वरच्या.
ते झाडावर आल्या गेल्यावर म्हणतो.
आता म्हणा, आता म्हणून दाखवा ना.
पांगुळा हर हर महादेवाला खाल्ल्या गळीच्या माया हो, वरल्या गळीच्या माया हो, दान धर्माच्या लेखी हो, कुरमुड्याचे गुण पांगुळाचे दान येतो बारा महिन्याला धर्म बर धर्म येतो बारा वर्षाच्या काटाला, धर्माची कदर करा वर्षाला. दान सुराच्या लेकीनं भाग्यवंताच्या सुनानं धर्म केले पाची बोटानं. वाडवडिलाची जाणीव केली, कदर धर्माची केली, माता पिताच्या सेवेनं धर्म केले. खाल्ल्या आळीच्या माईनं धर्म केला, वरल्या आळीच्या माईनं दान केला, भाग्यवंताच्या लेकीनं धर्म दिला.